SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
तरुण आपल्याबरोबर येत नाही, मतदार आपल्याबरोबर राहत नाही. यामुळं अमोल खताळला कशा पद्धतीने समाजातून बदनाम करून राजकारणातून संपवण्याचा एक कट कारस्थानाचा भाग गेल्या काही दिवसापासून माजी लोकप्रतिनिधी व त्यांच्या परिवाराकडून सुरू असल्याचं मला जाणवतंय. तशा चर्चा माझ्या कानावर आल्या. 4 दिवसापूर्वी झाल्यावर उतावळेपणाने लगेच प्रतिक्रिया दिल्या. संगमनेरच्या तरुणाला व्यसनाधीन केलं जातंय. अहो पण हा जो आमदार आहे हा जर सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, याला त्याचं महत्व कळतं, तर हा कशाला कोणाला व्यसनाधीन करेल? पण आज मी आपल्याला जबाबदारीने सांगतो का जे आरोपी त्या प्रकरणामध्ये अटक झालेत यांचे धागेदोरे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. या लोकांना इतक्या वर्षापासून पाठबळ कोण देतंय, आता याच्यात पुढे जाण्याची आवश्यकता आहे. मी स्वतः या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि पालकमंत्री महोदय यांना विनंती करणार आहे, या प्रकरणामध्ये नार्कोटिक डिपार्टमेंट असेल, अजून जे काही डिपार्टमेंट असतील त्या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांची वरिष्ठ पातळीवर एक समिती स्थापन होऊन या संगमनेरमध्ये जे ड्रग माफिया या लोकांना कोणाचा राजाश्रय मिळतोय हे शोधण्याची जबाबदारी आता पोलीस प्रशासनाला मी विनंती करणार आहे, मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. ठीक आहे, पराभव झाला, हार जीत निवडणुकीमध्ये चालू असती, मोठ्या मनाने स्वीकारायची असती, परंतु कुठलीही शहानिशा न करता तुम्ही आज तरुणाईला व्यसनाधीन आमदार करतोय अशा प्रकारचे स्टेटमेंट किंवा एक वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्याचं प्रमाण वाढलं, ड्रग्सचं प्रमाण वाढलं, हे जे आरोप करताय, तर ज्यावेळेस ही कारवाई झाली मी निश्चित सांगेल का गेले 40 वर्ष या धंद्याला राजाश्रय तुम्ही देत होता आणि हा राजाश्रय देता असल्यामुळं तुम्हाला यापूर्वी कधी कारवाई झाल्या नाही, संगमनेरमध्ये कारवाई दिसल्या नाही. परंतु ज्यावेळेस माझ्या कार्यकाळामध्ये मी स्वतः अवैध धंद्याचा उच्चाटनाचा निर्णय घेतला, ते धंदे बंद करण्याबाबतच्या पोलीस प्रशासनाला वेळोवेळी बैठका घेऊन सूचना दिल्या. अधिवेशनामध्ये सुद्धा मी संगमनेरमध्ये शाळेच्या कॉलेजच्या बाजूला ज्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने अवैध व्यवसाय चालताय गोळ्यांचा व्यवसाय चालतो याला विरोध केला होता. त्या संदर्भात पोलीस प्रशासनाकडून सुद्धा वेळोवेळी कारवाया सुरू असताना जी 4 दिवसापूर्वी कारवाई झाली त्यामध्ये 103 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ सापडला आहे. पण मी जबाबदारीने सांगतो, त्या दिवशी एकच गाडीवर कारवाई झाली, एक गाडी अजून संगमनेरमध्ये ड्रग्ज आणले. हे ड्रग्ज ज्यांनी आणलेत त्यांना निश्चित राजाश्रय कोणाचा आहे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांना भेटून सांगणार आहे का पोलिसांचे आणि काही राजकीय लोक जे आहेत जे आज माझ्यावर आरोप करतायत यांचे मोबाईलचे, यांच्या PNच्या मोबाईलचे CDR सुद्धा तपासले पाहिजे. यांनी पोलीस प्रशासनावरती या कारवाई, या आरोपींवर कारवाई होऊ नये यासाठी कुणी कुणी दबाव आणला याची सुद्धा आता येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये शहानिशा झाली पाहिजे. जो आरोपी आहे त्या आरोपीचे हे फोटो आहेत. हा कोणाचा कार्यकर्ता आहे, याला राजेश्रय कोण देत आहे, हा कोणत्या नगरसेवकाच्या घरातला आहे, हा आत्ता कोणत्या उमेदवाराच्या घरातला आहे. बरं, एक फोटो आला, एक फोटो आला, दुसरा फोटो. तुम्ही आनंदाने केक भरवताय. हा आरोप करताना प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळे फोटोच्या माध्यमातून मी दाखवतो. MD drugs प्रकरणामध्ये जे आरोपी अटकेत आहे त्यातील हा एक आरोपी आहे. माझ्या माहितीनुसार ज्यावेळेस याच्यावरती कारवाई आणि याला अटक होण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस पोलीस प्रशासनावरती दबाव आणण्याचा प्रयत्न माजी लोकप्रतिनिधी केलाय असं मला काही चर्चेत कळालं. तुम्ही कोणत्या तोंडाने माझ्यावर आरोप करताय? पराभवामुळं तुम्ही एखाद्याला बदनाम करून जनतेच्या मनामध्ये तुमचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करताय का? माझ्यावर आरोप करताना मला अशी शंका येऊ राहिली, हा एक षडयंत्राचा भाग असू शकतो. तुम्ही तर राजश्रय देताय, आता मला काळजी घ्यावं लागेल इथून पुढं. माझ्या ऑफिसमध्ये एखादा चुकून बॉक्स कुरिअरच्या माध्यमातून, पार्सलच्या माध्यमातून तुम्ही पाठवून देऊन उद्या मला त्याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत नाही. आत्ताच माझ्या घरापाशी मी फ्रेश व्हायला गेलो होतो, तर माझ्या घरापाशी संशयित 2 लोकांचा माझ्या घराची आणि माझ्या गाडीची रेकी करताना 2 जणांना माझ्या गार्डनी धरलंय आत्ताच 2-15 मिनिटापूर्वी. म्हणून मला आपल्या पत्रकार परिषदेला यायला वेळ लागला. त्या 2 जणांच्या मोबाईलमध्ये ज्यावेळेस तपासलं तर त्यांनी फोटो आणि माझ्या घराची शूटिंग काढलेली. ही शूटिंग फोटो कशासाठी पाहिजे? मी जर माझ्याबरोबर ज्याला फोटो काढायचा आहे मी त्याला उघड उघड फोटो काढून देतो. पण माझ्या घराची रेकी करण्याचा प्रकार का सुरू आहे? पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये बघलच, पण मोबाईलमध्ये त्यांच्या जर माझ्या कुटुंबाची, माझ्या आज मला याच्यामध्ये एक भयंकर षडयंत्र दिसतंय. माझ्याकडे जी माहिती मिळाली, 2 गाड्यांमधून ड्रग्स आलं होतं, एकच गाडी कारवाई झाली, एक पळून गेली. मग त्या गाडीचे बी कोण होते हा तपास झाला पाहिजे, ते शोधले गेले पाहिजे. आणि ते शोधण्यासाठी एकनाथराव शिंदे साहेब इथे येतात. मी सुद्धा त्यांना विनंती करणार आहे का साहेब, हे खूप मोठं रॅकेट आहे. पराभवामुळे व्यथित झाले काही लोक किती खालच्या स्तराला खालच्या पातळीवर चाललेत याचं सुद्धा आता संगमनेरकर जनतेने लक्ष दिलं पाहिजे आणि संगमनेरकर जनतेनेच याचा आता निर्णय घेतला पाहिजे का 40 वर्षाची भीती दहशतीतून मुक्त करण्यासाठी जी साथ मी घातली होती त्याला सगळ्यांनी साथ दिली होती. एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं होतं आणि बऱ्यापैकी आज मी प्रामाणिकपणे काम करतोय. मी जर स्वतः सुपारी खात नाही, बडीशोप खात नाही, मला कुठलं व्यसन नाही, माझ्याबरोबर राहणाऱ्यांना मी व्यसन कुठलं नाही. माझ्याबरोबर राहणारा जर कोणी व्यसनी माणूस असेल, माझ्याकडे आज मी माझ्या ऑफिसमध्ये कोणी व्यसन करून आला तर मी त्याला बाहेर काढायला लावतो. अजिबात व्यसन माणसाला मी थांबून देत नाही. आणि माझ्यावरती आरोप होतोय की मी तरुणांना वाम मार्गाला लावतो किंवा हे करतोय, पण आज माझी खात्री, मला विश्वास आहे का याच्या खोलामध्ये गेल्यावर संगमनेरमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून हे जे अवैध अंमली पदार्थ येत आहे, या अंमली पदार्थाला पाठबळ राजाश्रय कोणाचा होता हे याच्यातून सिद्ध होतोय.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.